दिव्यांग बांधवांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणत त्यांचे सक्षमीकरण करण्याच्या उद्देशाने पिंपरी चिंचवड महापालिका आणि दिव्यांग भवन यांच्या वतीने 17 जानेवारी ते 19 जानेवारी 2025 या काळात पर्पल जल्लोष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटन उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते झाले. या प्रसंगी अजित पवार म्हणाले, पिंपरी चिंचवड महापालिकेच्या वतीने पर्पल जल्लोष कार्यक्रमाला उपस्थिती राहिल्याचे मला समाधान मिळाले. असा कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल मी पिंपरी चिंचवड महापालिकेचे आयुक्त शेखर सिंह व त्यांच्या संपूर्ण टीमचे अभिनंदन करतो. पर्पल जल्लोष हा उत्सव दिव्यांगासह समाजातील सर्व क्षेत्रातील व्यक्तींनी पाहावा असा महाउत्सव आहे. तर समाजाच्या विविध क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तींनी, राजकीय कार्यकर्त्यांनी पाहावा असा उत्सव आहे, असेही त्यांनी स्पष्ट केले. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी याप्रसंगी पर्पल जल्लोष उपक्रमाचे कौतुक केले. या कार्यक्रमात असणारे स्वयंसेवी संस्थाचे स्टॉल प्रदर्शन यांना भेट दिली. या कार्यक्रमात नवनवीन गोष्टी पाहण्यास मिळाल्याचे त्यांनी सांगितले. तसेच असा कार्यक्रम केवळ दिव्यांगासाठी मर्यादित न ठेवता याचा सर्वांनी लाभ घ्यावा, असेही आवाहन त्यांनी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक पिंपरी चिंचवड महापालिकेचे आयुक्त तथा प्रशासक शेखर सिंह यांनी करताना दिव्यांगासाठी पिंपरी चिंचवड महापालिकेकडून राबवण्यात येणाऱ्या विविध योजनांनी तसेच दिव्यांग भवनाची माहिती दिली. दिव्यांगाचे प्रतिनिधी म्हणून मानव कांबळे यांनी मनोगत व्यक्त केले. आभार अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे पाटील यांनी मानले.